बँक ऑफ महाराष्ट्रातील शीर्ष संघटनेने आज एक दिवसाचा संप पुकारला आहे. या संपाची मुख्य मागणी आहे ती म्हणजे बँकेत सर्व वर्गांमध्ये भरती होणे. हा एक कळीचा मुद्दा घेऊन आज कर्मचारी रस्त्यावर उतरले आहेत. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सध्या साफसफाईसाठी एकही शिपाई नाही. त्या ठिकाणी ऑफिसरला स्वतः पैसे देऊन काम करून घ्यावे लागत आहे. तसेच सातशे शाखांमध्ये शिपाई नाहीये आणि अडीच हजार शाखांमध्ये एकही सफाई कर्मचारी नाहीये. तीनशे शाखांमध्ये एकही क्लर्क नाही. तर या सर्व कर्मचाऱ्यांना आपण कायमस्वरूपी बँकेच्या सेवेत सामावून घेण्यात यावे ही देखील मागणी आहे. तसेच माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व कोणी करावं आणि त्यांच्याशी बोलणी करण्यासाठी कोणी जावं हा जो हक्क आहे त्या हक्काचा जो निर्णय दिला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी ही देखील मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. या आंदोलनात मोठ्या प्रमाणावर कर्मचाऱ्यांचा सहभाग होता.
All India Bank of Maharashtra Employees Federation या महाराष्ट्र बँकेतील शीर्ष संघटनेने वीस मार्च बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये एक दिवसाचा लाक्षणिक पंक संप पुकारला होता. या संपाची मुख्य मागणी जी आहे ती बँकेमध्ये सर्व संवर्गामध्ये भरती होणे हा एक कळीची मुद्दा घेऊन आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पंचवीसशे शाखांपैकी तीनशे शाखांमध्ये सध्या एकही क्लर्क काम करत नाहीये. त्या ठिकाणी ऑफिसरला कॅशमध्ये बसून क्लरिकलचं काम करू करण्या करून घेण्यात येत आहे. तसेच सातशे शाखांमध्ये शिपाई नाहीये आणि पंचवीसशे शाखांमध्ये सर्व शाखांमध्ये या भारतभरातल्या बँक ऑफ महाराष्ट्रातल्या एकही सफाई कर्मचारी नाहीये. जे काही सफाई कर्मचारी आहेत ते आउटसोर्सिंग काम करतायत. तर या सर्व आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना आपण कायमस्वरूपी बँकेच्या सेवेत सामावून घेण्यात यावे ही देखील आमची एक मागणी आहे. तसेच माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार राईट टू रिप्रेझेंटेशन म्हणजे कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व कोणी करावं आणि त्यांच्याशी बोलणी करण्यासाठी कोणी जावं हा जो हक्क आहे त्या हक्काचा जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी ही देखील एक मागणी आम्ही आज घेऊन रस्त्यावर उतरलेलो आहोत. त्याचबरोबरीने बँक व्यवस्थापनाने बँक युनियन्सची जी संघटना कार्यालय होती ती जबरदस्तीने आपल्या ताब्यात घेतलेली आहे, ती खाली करून घेतलेली आहे, तर ती आम्हाला वापस मिळावी हा देखील एक आम्ही मागणी घेऊन रस्त्यावर आलेलो आहोत.
बरं, या ज्या संघटनेची मागणी जी करण्यात आली, असं म्हणता येईल का एका जास्त कामाचा दबाव कर्मचाऱ्यांविषयी?
नक्कीच सध्याच्या घडीला कुठल्याही बँकेमधला कुठल्याही शाखेतला जो कर्मचारी आहे हा म्हणजे ऑफिसर असो किंवा मॅनेजर असो हे नऊ वाजेपर्यंत तर बँकेमध्ये बसून काम करतातच आहेत. त्याचबरोबर क्लरिकल देखील सहा ते साडेसहा पर्यंत बसून त्याला काम करावं लागतं, जे जेव्हा की त्याची ड्युटी जी आहे ती पाच वाजेपर्यंत आहे आणि एवढं करून देखील काम पूर्ण होत नाहीये, ते काम पेंडिंग राहत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मध्यंतरी लाडक्या बहिणीचं जेव्हा योजना आली त्यावेळेस तर आम्ही सुट्टीच्या दिवशी देखील जाऊन बँकेत काम केलेले आहे, तरी देखील ते काम पूर्ण होत नाहीये. ते काम करायचं म्हणलं की आम्हाला लोकांना सांगावं लागतं दोन दिवस द्या, तीन दिवस द्या.
मागणी या अगोदर तुम्ही असे आंदोलन करण्यात आलेली मागणी पुढची आजची कशी राहील?
या पुढचा जो आमचा अजेंडा राहील त्या अजेंडामध्ये आम्ही एप्रिल महिन्यामध्ये सलग दोन दिवसाचा संप करणार आहोत. आजच्या संपामध्ये आमच्या अधिकारी संघटनांनी आम्हाला बिनशर्त पाठिंबा व्यक्त केला होता, ते या संपामध्ये सहभागी नव्हते, परंतु इथून पुढच्या जे काही आंदोलन होतील त्यामध्ये ते देखील सहभागी होतील आणि बँक बँक ऑफ महाराष्ट्रामधील जेवढ्या काही संघटना आहेत कर्मचारी अधिकाऱ्यांच्या, ते सर्व एकत्र येऊन आम्ही हा लढा पुढे देणार आहोत.
काय म्हणतात आपलं?
राजेंद्र दवळे, कार्याध्यक्ष, bank of Maharashtra employees union, Aurangabad.